आई राजा उदो उदो सदा नंदीचा उदो उदोचा जयघोष करत इच्छा भगवंताची नवरात्र महोत्सव मंडळाच्या शक्तिदेवीची मिरवणूक उत्साही वातावरणात काढण्यात आली. दरम्यान गुरुवारी घटस्थापनेने नवरात्रोत्सवास खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. मंडळाचे संस्थापक व आधारस्तंभ लक्ष्मण मामा जाधव, मंडळाचे मार्गदर्शक राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव, कार्यसम्राट नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड, मार्गदर्शक अनिलदादा जाधव यांच्या नेतृत्वाखाली प्रतिवर्षाप्रमाणे शारदीय नवरात्र महोत्सव संपन्न होत असतो. दरम्यान इच्छा भगवंताची मित्रपरिवार नवरात्र महोत्सव मंडळाच्या शक्तिदेवीची मिरवणूक रेल्वे स्टेशन परिसरातील महात्मा गांधी यांच्या पुतळ्यापासून प्रारंभ करण्यात आला. यावेळी उद्योगपती शैलेश मुनाळे, सुरेश मुनाळे यांच्या हस्ते इच्छा भगवंताची मित्रपरिवाराच्या नवरात्र महोत्सव मंडळाच्या शक्तिदेवीचे विधिवत पूजन आणि महाआरती संपन्न झाली. यावेळी उत्सव अध्यक्ष अंबादास गायकवाड, शिवाजी मामा गायकवाड, मोहन जाधव, अंबादास जाधव, चंदू जाधव, आप्पासाहेब बिलगुडे, स्वामी काका, रामकृष्ण मिस्त्रीपल्ली, अल्लाबक्ष सय्यद, प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, सागर कांबळे, सचिन पिसे, शिवा बनगर, पंडित शेटे, अमोल लकडे, हुलगप्पा शासम, महादेव राठोड, माणिक कांबळे, ऋषी येवले, किरण शिंदे, सोनू पटेल, तुषार गायकवाड, उत्कर्ष गायकवाड, प्रथमेश गायकवाड, सचिन राऊत, माऊली जरग यांच्यासह इच्छा भगवंताची मित्रपरिवार नवरात्रोत्सव मंडळाचे पदाधिकारी, शक्तिदेवीचे भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. ढोल ताशाच्या गजरात, हलगी आणि संबळाच्या निनादात 1000हून अधिक मोटरसायकल रॅली काढण्यात आली. रेल्वे स्टेशन येथून या मिरवणुकीस प्रारंभ होऊन कुमार चौक, DRM office, Modi police चौकी, इराण वस्ती, रामवाडी हॉस्पिटल, आदिशक्ती माता चौक या मार्गावरून निघून इच्छा भगवंताची चौक सेटलमेंट येथे भव्य दिव्य मंडपात शक्तिदेवीची प्रतिष्ठापना करण्यात आली. मिरवणुकीतील मोटरसायकल रॅलीने साऱ्या सोलापूरकरांचे लक्ष वेधून घेतले होते. मोठ्या भक्तिमय आणि मंगलमय वातावरणात इच्छा भगवंताची नवरात्र महोत्सव मंडळाच्या शक्तिदेवीची प्राणप्रतिष्ठापना संपन्न झाली.
सालाबादाप्रमाणे यंदाच्याही वर्षी इच्छा भगवंताचे नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीनं मंडळाचे संस्थापक अध्यक्ष लक्ष्मणमामा जाधव, मंडळाचे मार्गदर्शक नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड, अनिलदादा जाधव, उत्सवाचे अध्यक्ष अंबादास गायकवाड, पटवर्धन चाळ, त्याच पद्धतीनं मंडळाचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारी शिवामामा, अंबादास भाऊ, अंबादास काका जाधव, बिलगुडे दादा, मंडळाचे सर्वच पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये यंदाच्या वर्षी देवीच्या प्रतिष्ठापनाची मिरवणुकीची सुरुवात सोलापुरातील सुप्रसिद्ध असे सिमेंट व्यापारी शैलेश मुनाळे मालक आणि मुनाळे परिवाराच्या वतीनं या ठिकाणी आत्ताच संपन्न झालेले आहे. आणि मी इच्छा भगवंताच्या मंडळाच्या वतीनं तमाम सोलापूरकर शहरवासियांना नवरात्रीच्या मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.